नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना, Aarohi Clai Worldमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कटोरीला टोक जास्त येते तर काय करावे. हे पहा, दोन्ही कटोरीचे भाग घेतलेले आहेत आणि ते असे समोरासमोर ठेवून त्यावरती त्याचे अस्तर ठेवून घेतले आहे. आता आपण अस्तर जोडून घेऊया. व्यवस्थित हाताने पॅक पकडून अस्तरला साईडने टीप मारून घ्यायची आहे आपल्याला. दोन्ही कटोरीच्या भागाला आपण टीप मारून घेणार आहे. असे हाताने व्यवस्थित पॅक पकडल्यानंतर मध्ये कुठेही आपल्याला फुगा किंवा झोळ दिसत नाही कपड्यामध्ये. तर आपण साईडचे एक्स्ट्राचं ब्लाऊज पीसचं कापड कट करून घेऊया. आता आपण टक्स टाकून घेणार आहे. तर पहा, अशी कटोरी दुमडून घ्यायची आणि बरोबर कटोरीचा मधल्या भागावरती रुंदीला 1.5 इंच आणि उंचीला 2.5 इंच असं टक्सचं माप टाकून घ्यायचं आणि तिरकस जॉईन करायचं आणि टीप मारून घ्यायची. तर हे पहा, अशा प्रकारे मी टीप मारून घेते. दुसऱ्या भागाला पण मी असंच दोन्ही मध्ये दुमडून कटोरीचं सेंटर पॉईंटला रुंदीला 1.5 इंच आणि उंचीला 2.5 इंच मार्क करून टीप मारून घेतली आहे. आणि आता चला तर आपली ट्रिक पाहूया. हे पहा, अशी आपली कटोरी झाली आणि आता आपल्याला त्याला टोक जास्त नको आहे. तर आपण आता काय करणार आहे पहा, जो आपण टक्स घेतला त्याला असं मधोमध दुमडून बरोबर दोन्ही भाग एका साईडला घ्यायचे आणि त्याच्यावरती पुन्हा एक टीप मारून घ्यायची. हे पहा, टक्स आपला अशा प्रकारे आपल्या कटोरीला जास्त टोक पण दिसत नाही किंवा कोणी कोणी त्याला कट पण करून घेतं तरीही आपल्या कटोरीला जास्त टोक दिसत नाही. साईडच्या भागाला अस्तर जोडून घेऊया आणि नंतर आपण त्याला कटोरी जोडून घेऊया.
दोन्ही भाग समोरासमोर ठेवून अस्तर त्याच्यावरती ठेवून घ्यायचे, दोन्ही जोडून घ्यायचे अस्तर आणि ब्लाऊज पीस. अशा प्रकारे आपण टीप मारून घेणार आहे आणि ब्लाऊज पीसचं एक्स्ट्राचं कापड कट करून घेणार आहे. आणि आता आपण जोडणार आहोत त्याला कटोरीचा पार्ट. हे पहा, कटोरी अशी जोडून घ्यायची, खालच्या साईडला लॉक करायचं आणि कटोरी जोडताना अजिबात ओढायची नाही, हलक्या हाताने जोडून घ्यायची. दोन डबल टिप मारून घ्यायची. हे पहा, अशा प्रकारे तयार झाली आपली कटोरी आणि टक्स पण जास्त दिसत नाही. आणि आता आपण त्याला योगपट्टी पण जोडून घेऊया. तर मी अशा प्रकारे योगपट्टी पण अस्तर जोडून घेतलं आहे आणि ब्लाऊज पीसला मी योगपट्टी जोडून घेत आहे. चला तर मग व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.